खाली जाईल. हे धर त्याला. प्रतीक, त्याला धर.
अशी धमाल सुरू झाली. झालं असं की समोरच्या दादानी हा रोबो आम्हाला डेमो दाखवण्यासाठी आणला होता. तर घरी बाकी कोणी हा यापूर्वी पाहिलाच नव्हता. मी हा ऑनलाईन पाहिला होता, त्यामुळे मला काही वाटलं नाही आणि मला आयडिया होती. परंतु घरी सगळेजण खूपच एक्सायटेड झाले. तर gaget तसं युजफुल आहे, म्हणजे वयस्कर माणसांसाठी तर खूपच छान आहे. वाकून झाडून पुसून ज्यावेळेला आपल्याला होत नाही त्यावेळेला आपण हे खरंचच परचेस केलं तर फायदेशीर आहे. इथे बघा तुम्ही, तो पुसतोय छान आणि एका ठिकाणावरून म्हणजे दोनदा तीनदा अगदी पुसतोय. म्हणजे आपण मेडबाई वगैरे लावली ती तरी कॉर्नर वगैरे सोडून देते, पण हा बघा तिथे छोट्या उंबऱ्यावर मस्तपैकी चढला, सगळे कॉर्नर्स आणि भिंतीच्या अगदी कडेनी सगळीकडनं त्याने म्हणजे त्याला शक्य तितक्या ठिकाणी तो जातो आणि क्लीन करतो अगदी व्यवस्थित. एकदा नाही तीन तीन वेळेला तो एका एरियावर येतो आणि क्लीन करतो. आता हे फरशीवर एवढं समजत नाही आहे आमच्या कलरमुळं, परंतु तुमची जर व्हाईट फ्लोअर असेल तर त्यावरती छान दिसून येतो रिझल्ट आणि युजफुल पण राहील तुम्हाला जास्त. तर प्रोडक्ट तसं छान आहे. हा बेसिक रोबो आहे क्लिनिंगचा, त्यामुळे याची जरा साईज हाईटला वगैरे जास्त आहे. याच्यामध्ये आपण घेऊ तसं म्हणजे किमतीनुसार घेऊ तसं अजून स्लिम आणि लाईट वेट आणि स्मूथ चालणारं आणि ॲडव्हान्स फीचर्सचं पण याच्यामध्ये प्रोडक्ट असतात असं माहिती त्यांनी आम्हाला दिली. तर प्रोडक्ट तसं छान आहे. स्वतःहून तो आता सध्या तो म्हणजे जनरल मोडवर होता, डिफॉल्ट सेटिंगवर, तर तो फक्त वस्तू आहे समोर असं त्याला सेन्सर लावलेला असतो, त्यामुळं त्याला ते समजतं की समोर वस्तू आली आहे, तर तो लगेच धडकून आपली साईड चेंज करतो. पण तुम्ही जर घेतलं आणि मोबाईलवर ॲप्लिकेशन याचं डाउनलोड केलं तर तुम्ही प्रॉपर त्याला एरिया ठरवून देऊ शकता, वेळ ठरवून देऊ शकता. तो स्वतःहून आपल्याला काहीही न करता तो स्वतःहून त्याच्या चार्जिंग मोडवरून निघतो, त्या त्या ठराविक वेळेला क्लीन करतो. ठराविक ठिकाणांवर तुम्ही त्याला अगदी ऑर्डर देऊन ठेवू शकता की ही रूम अगोदर कर, ती नंतर कर किंवा एवढाच एरिया कर, इकडे नको करू. असं सगळं आपण त्याला सांगू शकतो आणि त्याप्रमाणे तो छान ऑपरेट होतो. तर आपल्याला बिलकुल त्याला पुन्हा बघायला नाही लागत की बाबा आज तुला सांगितलं, उद्या परत ऑर्डर द्या, असं काही नाही. तुम्ही त्याची सेटिंग करून ठेवू शकता. तो त्याचं त्याचं काम छान करून पुन्हा त्याचं हे स्टँड आहे बघा, इथे छोटंसं दिसतंय ते, पुन्हा त्या स्टँडमध्ये जाऊन स्वतः स्वतःला चार्जिंग पण करून घेतो. तर खूप छान आहे रोबो हा क्लिनिंगसाठी. आदू आमचा खूप एक्सायटेड झालेला, पण अजिबात घाबरला नाही, मस्तपैकी त्याला पकडत होता आणि प्राज्ञिक पण खूपच खुश झालेला आहे बघून. तर gaget आम्ही काही परचेस केलेलं नाही आहे, परंतु जर कोणाला घ्यायचं असेल तर तसं खूप युजफुल मात्र आहे. बघा, हात वगैरे लावला बाळांनी तरी काही शॉक वगैरे बसायचं वगैरे काही विषय नाही आहे. छान आहे.